पुन्हा त्या बाजूला धीरजवरती कब्जा. एकटा लावण्याचा प्रयत्न. काही होऊ शकत काहीही. धीरज पाटील म्हणजे कुस्तीतला जादूगर आहे, जादूगर. त्याचे वडील सुद्धा वसंतदादा कुस्ती केंद्राचं एकेकाळचं महान पैलवान.
आणि जबरदस्त कुस्ती करून चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
आणि घालून पंचे घालून पंचे पंचे डावावरती धीरज पाटील विजय.
प्रेक्षणीय कुस्ती करून धीरज पाटील याच गावचा पैलवान प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
धीरज पाटील माजी उपसरपंच यांच्या वतीनं पाचशे.
एक वेळ अशी आली होती की कुस्ती सोडवली जाते काय असा निर्णय होतोय काय, परंतु पुन्हा डाव दिला गेला आणि प्रेक्षणीय कुस्ती करून धीर इकडे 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 फिरवा.
काय देवानं होच्या आधी करावंच लागतं.
हवा धावा एक मिनिट अण्णा अण्णा एक मिनिट.
ऐसा पुत्र व्हावा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
जबरदस्त स्वतः युवा सम्राट प्रतापसिंह चव्हाण अण्णा यांनी देखील त्याला बक्षीस दिलेलं आहे.
कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
प्रेक्षणीय कुस्ती करून धीरज पाटील विजयी.
भीमराव महादेव पाटील यांच्या रुपये पाचशे पाचशे रुपये.